व्हिडिओ व्हायरल केलेला आहे.
नाही, मला वाटतं कुठेतरी सांगावं की यांच्यावर कोणावर अन्याय झाला, कोणावर दबाव टाकला, कोणावर अं, काही दादागिरी करून माघार घ्यायला लावली, असं एखाद्या माणसाने सांगावं की हो माझ्यावर दबाव आणला गेला. मला वाटतं उगाच पॉलिटिकली कोणी काही बाका मारायच्या, <clears throat> उलट अनेक लोकांना उभं राहायचं नाही आहे, पण त्यांना काही लोक घेऊन पळून गेलेले आहेत. काही हरकत नाही, निवडणूक करावी. आता काय अजून जवळ दहा जागा बिनविरोध झालेल्या आहेत, दहा अकरा जागा, अजून तुम्हाला प- सोळा सतरा जागा आहेत सतरा अठ्ठावीस पैकी, त्याच्यावर तुम्ही लढा आणि मग तुम्हाला किती मतं पडतात, लोक तुम्हाला किती पसंती देतात ते आपण बघावं.
यावेळेला काय
व्हिडिओ व्हायरल केलेला आहे.
नाही, मला वाटतं कुठेतरी सांगावं की यांच्यावर कोणावर अन्याय झाला, कोणावर दबाव टाकला, कोणावर अं, काही दादागिरी करून माघार घ्यायला लावली, असं एखाद्या माणसाने सांगावं की हो माझ्यावर दबाव आणला गेला. मला वाटतं उगाच पॉलिटिकली कोणी काही बाका मारायच्या, <clears throat> उलट अनेक लोकांना उभं राहायचं नाही आहे, पण त्यांना काही लोक घेऊन पळून गेलेले आहेत. काही हरकत नाही, निवडणूक करावी. आता काय अजून जवळ दहा जागा बिनविरोध झालेल्या आहेत, दहा अकरा जागा, अजून तुम्हाला प- सोळा सतरा जागा आहेत सतरा अठ्ठावीस पैकी, त्याच्यावर तुम्ही लढा आणि मग तुम्हाला किती मतं पडतात, लोक तुम्हाला किती पसंती देतात ते आपण बघावं.
यावेळेला काय?